दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दसरा विशेष बिना साखरेचं अगदी दहा मिनिटात तयार होणारा मऊसूत दाणेदार तोंडात टाकतात विरघळणारा शिरा बनवून दाखवणार आहे. तो शिरा डायबिटीजवाले देखील खाऊ शकतात. तर खूप छान अशी ही शिऱ्याची रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आपण सुरुवात करायची आहे शिरा बनवायला. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी तूप टाकायचं आहे. आपलं कोणतंही एक भांडं, कप किंवा वाटी घेऊ शकता. त्यातलं दोन चमच मी तूप शिल्लक ठेवलेलं आहे. त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तूप गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि छान सोनेरी रंगावरती आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे. तर हे छान आपण सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं आहे. रवा भाजत आला की असा फसफसतो, तुम्ही पाहू शकता. तर हे छान आपण सोनेरी रंगावरती भाजून घेऊया. तर रव्याला बघा तुम्ही पाहू शकता छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकत आहे. तर दहा बारा मी काजू घेतलेले आहेत, मध्ये दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. दहा बारा बदाम घेतलेले आहेत, त्याचे पण मध्ये दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकायचं आहे. एक चमच चार रोल घेतलेली आहे, ती टाकायची आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कोणते टाकायचे ते टाकू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्ही मनुके देखील टाकू शकता. आणि हे छान असं आपण ह्याच्यामध्ये दोन मिनटं भाजून घ्यायचे आहेत, छान क्रिस्पी होतात. दोन मिनटं ड्रायफ्रूट देखील मी छान त्याच्यामध्ये भाजून घेतलेले आहेत, छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आणि रव्याचा रंग देखील तुम्ही पाहू शकता, छान असा सोनेरी आलेला आहे. तर आता ज्या वाटीने आपण तूप रवा घेतला त्याच वाटीने मी दोन वाटी गरम पाणी टाकत आहे. तर हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. आणि एका हाताने आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे आणि अंगावर उडेल ह्याची काळजी देखील आपण घ्यायची आहे. तर असं थोडं थोडं पाणी घालत आपण एका हाताने चमचने छान असं मिक्स करत राहायचं आहे. तर आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. पाणी घाल चमचने असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठल्या देखील होणार नाही. आणि हे पाणी आपल्याला छान असं सुकेपर्यंत सतत असं मिक्स करत राहायचं आहे. रव्यामधलं पाणी सगळं सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एक झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूया. मस्त रवा असा फुलून आलेला आहे. मिक्स करूया आपण चमचने आणि छान बघा तुम्ही पाहू शकता छान असा शिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे, दाणेदार.
आता आपण गूळ टाकायचे आहेत. ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलेलं आहे त्याच वाटीने मी गूळ घेतलेले आहे, पाऊण वाटी. तुम्ही जास्त कमी करू शकता, तुम्ही एक वाटी टाकलात तरी चालेल. आता हे छान गूळ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं गूळ घातल्यानंतर पाणी सुटेल. तर हे छान मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन आहे, तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट मिळत राहील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून बघता हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक जरूर करा. तर हे छान आपण गूळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे. गूळ छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघायचं आहे. छान अगदी झालेलं आहे शिरा आपला, पाहू शकता. मिक्स करूया आपण चमचने. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमच वेलची टाकत आहे. वेलची टाकायची आपण आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची टाकल्यानंतर अगदी दाणेदार मऊसूत आपला शिरा तयार झालेला आहे. आता जे उरलेलं दोन चमच तूप होतं ते देखील आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्स करायचं आहे चमचने छान. किती छान असा सुरेख रंग देखील त्याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा शिरा तयार झालेला आहे आपला, आपण काढून घ्यायचा आहे. तयार झालेला आपला मऊसूत दाणेदार शिरा. तर ह्या दसऱ्याला तुम्ही नक्की हा शिरा बनवा आणि तुमचा कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी कसा बनवला शिरा हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, परिवारमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.